जालन्यातील छत्रपती शिवाजी महाराजांचा बॅनर बॅनर काढतानाचा व्हिडिओ व्हायरल काढणाऱ्यावर पोलिसांची कारवाई कन्हैया नगर भागातील छत्रपती शिवाजी महाराजांचा बॅनर काढतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे बॅनर काढणाऱ्यावर पोलिसांनी कारवाई करत त्याला ताब्यात घेतला आहे विठ्ठल झुमरे असे बॅनर काढण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीचे नाव आहे पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा देखील दाखल केलाय व्हिडिओत हा तरुण बॅनर काढताना दिसून येत असून दुचाकीवरून आलेल्या एका तरुणाने बॅनर काढणाऱ्या झुमरेला रोखण्याचा प्रयत्न केल्याचे दिसत आहे दरम्यान आरोपीवर आता कारवाई करण्यात आल्याने कुणीही अफवा पसरवू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे बरोबर आहे काल आपल्याकडे सा एक दिनांक सतरा रोजी काही व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता त्याप्रमाणे त्याची चौकशी केली असता एक इस्मानी छत्रपती शिवाजी महाराजांचा बॅनर हा ओढत आहे आणि दुसरा हिसम त्या त्यास रोखत आहे असा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता त्याप्रमाणे आपण संबंधित संशयतेचा ता च तपास केला आणि त्यास पोलीस स्टेशनला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानंच ती कबुली दिलेली आहे त्याप्रमाणे पोलीस स्टेशनला सदर आरोपीविरुद्ध कलम एकशे शहाण्णव दोनशे नव्याण्णव भारतीय न्याय सं संहिता दोन हजार तेवीसप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे नागरिकांना काय नागरिकांना आवाहन करतो की सदर प्रकरणात पोलिसांनी कारवाई केलेली आहे आणि आरोपीसह संशयित असे ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याच्याकडे चौकशी चालू आहे तरी आगामी सण उत्सवाच्या काळात सर्वांनी शांतता राखावी आणि पोलीस योग्य तो तपास करत आहेत त्यांनी सर्वांनी शांतता राखावी असं आवाहन करत आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा नमस्कार आपण पाहताय लोकसंदेश न्यूज आणि मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी